हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण Combine पूर्वपरीक्षा 2024साठी PYQ analysis पाहतोय आणि त्यामध्ये आज आपल्याला पाहायचं आहे मॅथ्स आणि रिझनिंगसाठी PYQचं ॲनालिसिस. आता खरं तर मॅथ्स आणि रिझनिंग PYQ analysis म्हणजे आपल्याला काही त्याच टॉपिकवर प्रश्न येतील असं आपण कन्फर्म सांगू शकत नाही. म्हणजे मेन टॉपिक तर हेच राहतील, पण सब टॉपिक यामधले चेंज होत राहतात. त्यामुळे मग आपल्याला हे मेन टॉपिक आणि याच्या अंतर्गत येणारे सगळेच्या सगळे सब टॉपिक करणं अपेक्षित आहे. तर आपण फास्टमध्ये एकाच व्हिडिओमध्ये सगळेच्या सगळे 2017 ते 2023 पर्यंतचे PYQ पाहून घेऊया. तर पहा, हा आहे आपला 2017चा पेपर आणि 2017च्या पेपरमध्ये प्रश्न क्रमांक 86 पासून आपल्याला दिसत आहेत मॅथ्सचे क्वेश्चन. तर हे आहेत पहा. तर आता पहा, माझं याच्यामध्ये तुम्हाला कदाचित टॉपिकचं नाव सांगताना थोडंसं काही म्हणजे वेगळे शब्द वापरले जाऊ शकतात. मी काही ॲक्च्युअल बुकमधले टॉपिक नाही लिहिले, जे वाटलं पाहून तेच लिहिलेले आहेत. पण ॲक्च्युअल जरी नाही सांगता आलं तरी त्याला आपण कूट प्रश्न असं म्हणू शकतो, कारण कूट प्रश्नामध्ये अनेक टाईप आहेत. तर त्यातले ते प्रश्न आहेत. मॅक्झिमम क्वेश्चनचे जे काही टॉपिक आहेत ते मी तुम्हाला करेक्टच सांगितलेले आहेत, पण एखाद दोन मागं पुढे होऊ शकतो. तर ते आपल्याला प्रश्नाचा टाईप पाहून लक्षात येतच की कशा टाईपचा तो प्रश्न आहे. तर आता पहिलाच प्रश्न आहे, तर अक्षर, अंक आणि चिन्ह याच्या बाबतीत आहे. यामध्ये काही चिन्हांसाठी अक्षरं दिलेले आहेत आणि त्यावरून आपल्याला काही समूहाचा अक्षर कोड असलेला योग्य पर्याय ओळखा असं तिथं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि तुम्ही जेव्हा हा पेपर पाहसाल 2017चा आणि 2023चा, तर 17पासून 23पर्यंत ट्रेंडमध्ये काय फरक झाला आहे, तर रिझनिंगच्या सोबत मॅथ्ससुद्धा याच्यामध्ये आता जास्त प्रमाणात यायला लागलेला आहे. आणि तुम्ही जर का 23चा ॲनालिसिस पाहाल ना, डायरेक्टली मी तुम्हाला 23चं दाखवते, तर <clears throat> एकूण 20, जवळपास 20 प्रश्न आपल्याला मॅथ्स आणि रिझनिंगवरती दिसत आहेत. म्हणजे सगळ्याचा सगळा पेपर जो आहे तो या एका विषयाच्या भरवशावर काढता येतो असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आणि आपल्याला जर का मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये चांगली प्रॅक्टिस असेल तर चांगले मार्क पडू शकतात. परंतु काही प्रश्न असे आहेत जे टाईम कन्झ्युमिंग असतात, जसं की हा प्रश्न. आता तुम्हाला जर का हा प्रश्न जमत नसेल किंवा यामध्ये तुमचा जास्त वेळ जात असेल तर I request की तुम्ही असे प्रश्न शेवटी सोडवा. असे जे छोटे प्रश्न आहेत किंवा जे लवकर सुटत असतील तर ते प्रश्न तुम्ही आधी सोडवायला घ्यायला पाहिजेत. आता जर हा प्रश्न तुम्हाला लवकर जमत असेल तर you can solve, आणि जर जमत नसेल तर you can skip. तुम्ही स्किप करून पुढे जायचं आहे आणि नंतर वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तिथे राऊंड किंवा काहीतरी खून करून ठेवा की बा हे आपलं राहिलं, याच्यामुळे तुम्हाला तिथे मदत होईल की तो प्रश्न तुम्ही नंतर सोडवू शकाल. ओके, सो मग हे झालं आपला लेंदी क्वेश्चनच्या बाबतीत. असे तुम्हाला बरेच प्रश्न दिसतील जिथे टाईम जाईल. आपल्याला राज्यसेवेसारखा इथे 2 तासाचा वेळ नाही आहे, एका तासात आपल्याला GS plus maths आणि रिझनिंग करायचं आहे. सो ही खूप जास्त मोठी टास्क असते आपल्यासाठी की कमी वेळात जास्त प्रश्न टॅकल करणं, आणि मग त्याचसाठी तुम्हाला कंबाईनचे मॅक्झिमम क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं तिथे आवश्यकता आहे. आता मॅथ्सची प्रॅक्टिस कशी करायची तर मी तुम्हाला सांगेल, हा पेपर सेट घ्या. 2017चे सगळेच्या सगळे प्रश्न 17पासून तर 23पर्यंत एक मस्त नोटबुक करा, त्यामध्ये मस्त प्रश्न क्रमांक टाकून सिरियली ते सगळे प्रश्न लेंदी प्रोसेसने सॉल्व्ह करा, जी तुमची मेन ॲक्च्युअल प्रोसेस असते ती. कारण आपण शॉर्टकट एखाद वेळेस पेपरमध्ये विसरून जातो, आठवत नाही वेळेवरती, परंतु जर आपल्याला ॲक्च्युअल प्रोसेस माहीत असेल तर काही करून आपल्याला ते उत्तर आणता येतं. म्हणजे आपल्याला शॉर्टकट तर माहीत पाहिजेच, परंतु ॲक्च्युअल प्रोसेससुद्धा माहिती पाहिजे, कारण यशासाठी शॉर्टकट नसतो. हे मला खूप चांगल्या प्रकारे ते अनुभवायला आलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की शॉर्टकट मारायचा नाही, <clears throat> आपल्याला पूर्ण ॲक्च्युअल प्रोसेस माहिती पाहिजे. सो मग पहिला प्रश्न आहे अंक, अक्षर आणि चिन्ह. नेक्स्ट आहे गाळलेले पद ओळखा. ओके, इथे मिसिंग <clears throat> term ओळखायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे संख्यामाला आहे. संख्यामाला आणि अक्षरमाला हॉट टॉपिक आहे, करूनच टाकायचा आहे तुम्हाला. प्रत्येक प्रश्न तुम्ही यूट्यूब खोलायचं, कुठलेही क्वेश्चन सेट दिसत असतील, कुठल्याही PDF मिळत असतील त्या सॉल्व करा, कुठल्याही इन the sense या टॉपिकच्या ज्या आपल्याला इथे मॅक्झिममली दिसतील त्यांच्या. ओके, नेक्स्ट आहे परत मिसिंग, ओके, मिसिंग टर्म. त्यानंतर परत गाळलेल्या जागी प्रश्नचिन्ह म्हणजे संख्यामाला. त्यानंतर इथे जे आहे ते पहा, चिन्ह संकेतन आहे, चिन्ह दिले आणि त्याचे इकडे अर्थ आहेत, तर ते आपल्याला तिथे ओळखायचं आहे, त्याच्यावरून इक्वेशन ओळखायचं आहे. नेक्स्ट आहे परत मिसिंग टर्म, गाळलेले पद ओळखा. पहा तुम्हाला किती वेळा तेच ते टॉपिक दिसत आहेत. सो हा 17चा पेपर आहे बरं, ट्रेंडमध्ये बदल होतोय तो तुम्हाला पुढे पुढे लक्षात येईल. त्यानंतर परत आहे गहाळ अंक शोधा, संख्यामाला. त्यानंतर हा जो प्रश्न आहे कूट प्रश्न याला आपण म्हणूया, की आपल्याला असे प्रश्नसुद्धा वेळखाऊ असतात. मग आता असे प्रश्न लेंदी जे आहेत, आता पहा तुम्ही एवढा मोठा प्रश्न आहे, परंतु असे प्रश्न कठीण असतात असं नाही आहे, सुटतात ते, पण टाईम घेतात. मग आपल्याला त्याच्यासाठीच टाईम मॅनेजमेंट आवश्यक आहे. सो असे प्रश्न तुम्हाला तिथे स्किप करायचे की पुढे न्यायचे, हे तुमच्या किती कुवत आहे तुमची मॅथ सोडवण्याची त्याच्यावरून ठरवायचं आहे. नेक्स्ट परत कूट प्रश्न आहे, इथे तुलना आणि निष्कर्ष दिलेले आहेत. सो हा आपल्याला तिथे सोडवायचा आहे निष्कर्षावरून. याच्यामध्ये <clears throat> टाईम जाऊ शकतो पण सॉल्व्ह होतात हे प्रश्न, प्रॅक्टिस चांगली असेल तर जमून जाईल. संदीप अरगडे सरांचे इयर वाईज सोल्युशन्स आहेत ते तुम्ही चेक करू शकता. मला तर खूप मस्त त्यांच्या टेक्निक वाटतात की आपण शॉर्टकट पण आहेत आणि पूर्ण प्रश्न त्यांनी घेतलेले आहेत इयर वाईज, त्यामुळे तुम्ही ते पाहू शकता आणि त्याच्या आधाराने तुम्ही स्वतः एकदा ते व्हिडिओ पहा आणि स्वतः परत हे प्रश्न तुम्ही स्वतःहून सोडवा, तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होईल. आणि नंतर मग सचिन ढवळे सरांचं पुस्तकाच्या बाबतीत सचिन ढवळे सरांचं पुस्तक तुम्ही तिथे घ्या आणि त्याच्यामधला एकूण एक प्रश्न आपला सोडून झाला पाहिजे ॲटलिस्ट एवढ्या टॉपिकचा, यातला एकही टॉपिक सोडायला नको जो आपल्या PYQ अनालिसिसमध्ये आलेला आहे. नेक्स्ट आहे पहा परत समीकरणावरती प्रश्न आहे, <clears throat> so त्याला इक्वेशन आपण म्हणूया. त्यानंतर परत अक्षरमालिका, संख्यामाला. मला वाटतं या पेपरमध्ये पूर्ण अंकमाला आणि संख्यामाला मिसिंग टर्म एवढंच आहे. बघा इथे शब्दसंकेत आणि शब्दसंकेत म्हणजे याच टॉपिकवरती प्रश्न आहे. सो असा होता आपला 2017चा पेपर. आता आपण जाऊया 2018च्या पेपरवरती आणि हा जो 2018चा पेपर आहे याच्यामध्ये सुद्धा प्रश्न क्रमांक 86 पासूनच आपल्याला मॅथ्सचे प्रश्न दिसत आहेत. तर आपण काढूया 86 क्रमांकाचा प्रश्न.
काही मस्त मस्त प्रश्न आहे, म्हणजे टाईम जरी जात असेल ना ते सोडवायला मजा येते, पण <laughs> टाईमवर आपल्याला तिथे वेळ वाचवणं आवश्यक असतो. सो ते तुम्हाला तिथे लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर पहिला अक्षर अंक परस्पर संबंधावरती इथे प्रश्न आहे. नेक्स्ट कूट प्रश्न, टाईम कन्झ्युमिंग, कुठे कुठे आपल्याला ब्रेक होईल आपला स्पीड ते लक्षात घेऊन काम करायचं आहे. त्यानंतर पुन्हा इथे कूट प्रश्नच आहे, पालीची लांबी शेपटी अशा प्रकारचा तो प्रश्न आहे, तुम्ही वाचा तो, फार इंटरेस्टिंग वाटते, आपण त्यात गुंतून जातो आणि हेच असते पेपर सेटरची अपेक्षा. त्यामुळे कुठे थांबायचं आणि कुठे पुढे चालायचं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर अनेक अगेन आहे पहा संख्यामाला. ओके, सो तेच ते प्रश्न असणारच आहेत. सो संख्यामाला हा आपला मस्ट do संख्यामाला, त्यानंतर दिशा, त्यानंतर वयवारी, त्यानंतर सरासरी, काळकाम वेगचे सगळेच्या सगळे टाईप हे करणं अपेक्षित आहे. ओके, आणि कुठ प्रश्न तर काय येईल त्याच्याबद्दल काही गॅरंटी देऊ शकत नाही आपण, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला तिथे म्हणजे प्रॅक्टिस करायची, जेवढे इथं अवेलेबल असतील तेवढे सगळे PYQ, आणि पेपरमध्ये जे आला तो मग वेळ पाहून आपल्याला ठरवायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, निवडवरती आहे. आपल्याला याच्यामधून व्हीने कोणाची मुलाखत घेतली, कुठ प्रश्न त्याला म्हणता येईल. सो निवड करायची आहे असा प्रश्न आहे. त्यानंतर इथे येस संख्या मला, त्यानंतर निवड. तर आता इथे पहा, इथे आपल्याला सरासरी, हे थोडं खालीवर झालं आहे, इथे आपल्याला सरासरी विचारलेली आहे. सो हा आहे सरासरी. त्यानंतर इथे परत मिसिंग टर्म विचारलेली आहे, हाही कूट प्रश्नामध्ये घेता येतो आपल्याला आणि हाही आपल्याला कूट प्रश्नामध्येच घेता येतो. सो हे दोन्ही पण कूट प्रश्न आपण कन्सिडर करायचे. त्यानंतर मिसिंग टर्म संख्या, हा सहसंबंधाचा प्रश्न आहे, गहाळपद न म्हणता याला आपण, येस हे गहाळपद आहे आणि इथे सहसंबंध आहे, म्हणजे याचा दोघांचा संबंध आणि याचा आणि चौथ्या याचा संबंध, असं ते आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. हे तुम्हाला माहिती आहे, I know, but तरीही मी आता जे नवीन असतील पहिल्यांदा MPSCमध्ये उतरले त्यांच्यासाठी हे सांगते. त्यानंतर परत विधान आणि निष्कर्षावरती प्रश्न दिसतोय आपल्याला. त्यानंतर परत अक्षर आणि अंक सहसंबंध, त्याच्यानंतर परत सहसंबंध अंक अंकांचा, त्यानंतर शब्दसंकेतन. ओके, आणि त्यानंतर लास्टचा क्वेश्चन जो आहे तो आहे, एक आहे कूट प्रश्न आणि एक आहे आपल्याला खरे खोटे. सो कूट प्रश्नांचे सगळे टाईप करायचे आहेत, अंकमाला, संख्यामाला, की तुम्हाला लक्षात आलं असेल आता की प्रश्न कसे येतात. आणि मॅथ नाही करत असं कोणीही करू नका, कारण मॅथ हा आपला काय म्हणता येईल गेम चेंजर आहे, तुम्हाला मॅथ करायचं आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन पेपर आहे आपला 2019 प्रश्न क्रमांक 86 पासून परत आपल्याला इथे मॅथ्सचे क्वेश्चन दिसत आहेत. सो आपण पाहूया प्रश्न क्रमांक 86. पहिलाच प्रश्न आहे पहा दिशावरती. आता आपला ट्रेंड ओके ओके होतोय, म्हणजे जसा सध्याचा ट्रेंड आहे तसे प्रश्न तुम्हाला आता दिसायला लागतील. आधी रिझनिंगवर जास्त भर होता, परंतु रिझनिंगच करून चालणार नाही, आपल्याला अंकगणितसुद्धा करावं लागेल. हे तुम्हाला 20च्या पुढे दिसेल, 19मध्येही काही प्रश्न तसे आहेत. ओके, नेक्स्ट आहे पहा, भूमितीमध्ये त्रिज्या विचारलेली आहे. सो भूमितीमध्ये सरळ सरळ त्रिज्या न विचारता काहीतरी त्याच्यामध्ये आणखी आपल्याला वेळ घालवेल असे प्रश्न ते आहेत. सो आपल्याला मग इथं भूमितीची पाहिजे, म्हणजे सर्कलचंही सगळं माहिती पाहिजे, पेरीमीटर वगैरे, त्यानंतर स्क्वेअरचंही माहिती पाहिजे आणि इथे रेक्टँगल दिसतोय तर रेक्टँगलचं सुद्धा माहिती पाहिजे. सो तीन गोष्टी एकत्र आहेत आणि आपल्याला ते सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बैठक व्यवस्था. टाईम कन्झ्युमिंग आहे पण चार्टच्या माध्यमातून केलं तर सुटू शकतो. वेळ कसा तुम्ही मॅनेज करता त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, अगेन आपल्याला इथे काय दिसतोय बैठकवरती. सो बैठक व्यवस्थावरती प्रश्न दिसतोय. त्यानंतर परत इथे कूट प्रश्न आहे. आधीचा जो आहे तो संघ निवडमध्ये येतो, हा संघ निवड, त्यानंतर हा बैठक आणि हा परत कूट प्रश्नच आहे. ओके, नेक्स्टचा जो प्रश्न आहे तो आहे एका तळ्यामध्ये निम्मा स्तंभ. हे पण काय एक प्रकारे काय म्हणता येईल, पायाबाहेर आहे, स्तंभाची एकूण उंची दर्शवणारा. तर हाही एक प्रकारचा काय आहे तर कूट प्रश्नच आहे. नेक्स्ट आहे पहा खरे खोटे. याच्यामध्ये एक वाक्य खरं दिलेलं असतं, एक वाक्य खोटं दिलेलं असतं. टाईम कन्झ्युमिंग आहे हे पण, पण इझी असतात आणि सुटतात आणि कन्फर्म आपल्याला उत्तर काढता येतं, पण थोडंसं आपल्याला पर्यायावरून तिथं जावं लागतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे वयवारीवरती. आपला हा महत्त्वाचा टॉपिक आहे अंकगणितातला वयवारी. त्यानंतर अगेन कूट प्रश्न. आता तुम्ही म्हणाले कूट प्रश्न, कूट प्रश्न काय आहे, तर तुम्ही संदीप अरगडे सरांचं, सॉरी सचिन ढवळे सरांचं पुस्तक घ्या आणि त्या पुस्तकामध्ये असणारे सगळेच्या सगळे टाईप आणि लास्टला त्यांनी काही क्वेश्चनसुद्धा प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत ते सोडवा. खूप मस्त प्रश्न आहेत. अगेन आयोगाचे प्रश्नसुद्धा त्याच्यामध्ये दिलेले आहेत. सो ते सगळे तुम्ही पहा आणि तुम्ही स्वतः हे प्रश्न सोडवा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके सर, हा प्रश्न जो आहे तो मग खरे खोटे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे कूट प्रश्न, त्यानंतर अगेन खरे खोटे. त्यानंतर इथे जो प्रश्न आहे तो स्टेटमेंट आणि निर्णयावरती. त्यानंतर परत प्रश्न दिसतोय तो स्टेटमेंट आणि निर्णयावरती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे अंतरावरती, किलोमीटर अंतर काढा, काडकाम वेगशी रिलेटेड. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, तर हे जे आहे ना ते आपल्याला काहीतरी एक सिच्युएशन दिली आहे, त्याच्यावरून इथे दोन शब्द असतात, त्यातले कुठले रिकाम्या जागेत बसतील असे पुढेही प्रश्न दिसतोय आपल्याला असा. सो तिथे तो आपल्याला निवडायचा आहे. सो निवड म्हणून खरं तर हे गणितात न घेता हे आपल्याला CSAT टाईपचा हा क्वेश्चन दिसतोय. सो म्हणजे तसेही प्रश्न आहेतच याच्यात ऑब्वियसली. सो हा प्रश्न. त्यानंतर कागदाची घडी, तर हा सुद्धा आवडता असा टॉपिक बनत चालला आहे आयोगाचा. तो टाईम कन्झ्युमिंग पण आहे आणि आपल्याला शेवटपर्यंत उत्तर नक्की हे असेल का असेल का अशी भीती वाटू शकते, असे प्रश्न आहेत. सो हा होता आपला 2019चा पेपर. आत्ता आपण पाहूया 2020चा पेपर. आपल्याला फास्ट पाहायचा आहे, 2023पर्यंत आपल्याला जायचं आहे. 2020मध्ये प्रश्न क्रमांक 61 पासून आपल्याला दिसत आहेत मॅथ्स अँड रिझनिंगचे प्रश्न. टोटल आता 15 प्रश्न आपल्याला दिसत आहेत जवळपास.
आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक 61. <clears throat> Yes, तर इथे काय आहे, गाळलेले पद तर्कसंगती लावून आपल्याला इथं गाळलेलं पद शोधायचं आहे. त्यानंतर निवड करायची आहे, जे आत्ता आपण आधी पाहिलं रिकाम्या जागा आणि दोन शब्द, तर तो शब्द निवडायचा आहे. याची प्रॅक्टिस केली तर ते सोडवता येईल. त्यानंतर इथे ठोकळ्यावरती प्रश्न आपल्याला दिसतोय, ठोकळ्यावरती सुद्धा प्रश्न येतात डायसवरती, सो ते पाहून घ्या, सोपा असतो तो टॉपिक. त्यानंतर कागदाची घडी, कागदाची घडी दोन प्रश्न. त्यानंतर इथे परत निर्णय घ्यायचा आहे, सो निर्णय क्षमतेवरचा प्रश्न. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, आता मी प्रश्न वाचून नाही दाखवत आहे तुम्हाला, जस्ट प्रश्न दाखवते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बैठकवरती, गोल आकार बसलेले, लाईनमध्ये बसलेले, पूर्व पश्चिम बसलेले, एकमेकांकडे तोंड करून बसलेले, अशा टाईपचे ते प्रश्न आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे विधान आणि कारण दिलेलं आहे, तर हे कुठ प्रश्नामध्येच येतं, हे वेगवेगळे टाईप आहेत, तर त्यामधला हा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला दिशावरती, सो महत्त्वाचा असा टॉपिक आहे, दिशावर प्रश्न आहेतच, करायचाच आहे. त्यानंतरचा पुढचा आहे पाय डायग्रामवरती क्वेश्चन, हे आपल्याला टोटल 100 असं मानून ते सोडवावे लागतात. सो तो प्रश्न. आणि इकडे पूर्ण मग आता आपल्याला अंकगणितचे प्रश्न दिसतात पहा. हा आहे वर्तुळ भूमितीवरचा प्रश्न, त्यानंतर हा आहे काळकाम वेग मजुरांवरचा प्रश्न, त्यानंतर वयवारीवरचा प्रश्न, त्यानंतर शेकडेवारीवरचा प्रश्न आणि शेवटी दिसतोय गुणोत्तर व प्रमाणवरचा प्रश्न. सो अशा प्रकारे आपल्याला मॅथ्सचे प्रश्न याच्यामध्ये आणि रिझनिंगचे प्रश्न दिसत आहेत 2020मध्ये. त्यानंतर आपण पेपर पाहूया 2021चा. 2021मध्ये आपल्याला दिसते प्रश्न क्रमांक 71 पासून मॅथ्स अँड रिझनिंगचे क्वेश्चन. सो पहा, पहिला प्रश्न कोडा आहे. माझे बाबा जेव्हा लहान होते आम्ही झोपताना असे कोडे सांगायचे आणि सुटत नसेल तर डबल विचारू नको असे म्हणायचे. तर त्या टाईपचा हा प्रश्न आहे. खूप कोडे आम्ही ऐकलेत आणि हे कोडंसुद्धा मी लहानपणी माझ्या बाबांकडूनच ऐकलं होतं, जसाच्या तसा इथं प्रश्न आहे. सो असे प्रश्नसुद्धा आता इंट्रोड्यूस व्हायला लागलेले आहेत. तुम्ही लहानपणी ऐकलेले असतील तर तुमचा कदाचित फायदा होऊ शकतो. आणखी एक प्रश्न माझ्या बाबांनी लहानपणी सांगितला होता, ते 100 रुपयाच्या चिल्लरचा वगैरे, तर तोही प्रश्न इथे MPSCमध्ये आलेला आहे. सो हा प्रश्न आपण कोडेमध्ये घेऊया किंवा कूट प्रश्न याला म्हटलं जातं. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे दिशा. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे तर तो आहे आपल्यासाठी विधान आणि अनुमानावरती. पुढचा प्रश्न गुणोत्तर आणि प्रमाण. त्यानंतर भूमिती नैकरेषीयवरती प्रश्न दिसतोय. सो नैकरेषीय म्हणजे काय? आता हे नैकरेषीय आहेत का एकरेषीय आहेत? एकरेषीय म्हणजे एका रेषेत, नैकरेषीय म्हणजे एका रेषेत नसलेले, अशा प्रकारचे प्रश्न तिथे येत आहेत. प्रतल वगैरे काय, भूमितीची कॉन्सेप्ट आहे, सो ती समजून घ्यायची आहे. म्हणजे भूमिती करायचं आहे, अंकगणित पण करायचं आहे आणि बुद्धिमत्तामधलं पण आपल्याला आणि कोडे पण करायचे आहेत. सो ते पुस्तक घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये सगळं आहे. खूप बेस्ट असं बुक आहे. मी तुम्हाला बुक लिस्टमध्ये सुद्धा ते सजेस्ट केलेलं आहे. क्लासेसच्या बाबतीत करायचं असेल तर तुम्ही यूट्यूबचे दोघांचे व्हिडिओ पाहू शकता, संदीप अरगडे सर, सचिन ढवळे सर. ज्यांची पद्धत तुम्हाला योग्य वाटेल ती तुम्ही तिथे सिलेक्ट करू शकता. आणि ज्यांचं मॅथ कच्चं असेल त्यांनी आत्तापासून कृपया अभ्यास करा.
2-2 तास तुम्हाला तिथे वेळ देणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे घड्याळवरती, हा सुद्धा टॉपिक महत्त्वाचाच आहे. त्यानंतर वेन डायग्राम, सोपा टॉपिक आणि अतिशय इंटरेस्टिंग आणि मस्त मार्क देणारा टॉपिक आहे, कन्फर्म मार्क देणारा, सो तो करा. त्यानंतरचा इथे परत शब्द संकेतनवरती प्रश्न दिसतोय, गॉडफादर. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. <clears throat> नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा आपल्याला इथे काय दिलेलं आहे, विधान आणि गृहीतक दिलेलं आहे, तर त्याच्यावरती प्रश्न आहे, असे प्रश्न. त्यानंतर इथे परत संख्या मालिका विसंगत पद ओळखा संख्यामालामध्ये. त्यानंतर इथे काळकाम वेगवरती प्रश्न, सॉरी सरासरीवरती प्रश्न दिसतोय, सरासरी वेग विचारलेला आहे. त्यानंतर इथे काळकाम वेगवरती प्रश्न, त्यानंतर व्याजवरती प्रश्न, त्यानंतर अपूर्णांक महत्त्वाचा टॉपिकवरती प्रश्न आणि परत शेकडेवारीवरती प्रश्न, असे आपल्याला इथे प्रश्न दिसत आहेत. सो तुम्ही तुमच्याकडे PDF जरी नसेल तरी सॉफ्ट कॉपीमधून तुम्ही हे करू शकता. सो लास्टचा क्वेश्चन जो आहे तो आपल्याला इथे शेकडेवारीवरचा दिसतोय. ओके, सो हा होता आपला 2021चा पेपर. आत्ता आपण पाहूया 2022चा पेपर. आत्ता तुम्हाला ट्रेंड लक्षात आला असेल की कसं मॅथ्ससुद्धा आलेलं आहे आणि कसं रिझनिंगसुद्धा त्याच्यामध्ये सोबत अटॅच झालेलं आहे. सो पेपर 2022च्या पेपरमध्ये प्रश्न क्रमांक 86 पासून आपल्याला दिसत आहेत आपले मॅथ्स अँड रिझनिंगचे क्वेश्चन. सो पाहूया आपण. सो पहिला जो प्रश्न आहे आपल्याला इथे तो विधान आणि गृहीतकावरती आहे. सो कूट प्रश्नामध्ये कन्सिडर करूया. त्यानंतरचा पुढचा प्रश्न जो आहे तो शेकडेवारी पाय डायग्रामवरती आहे. सो आपल्याला आधीसुद्धा आलेला आहे, सो रिपीटेड आहेत आणि परतसुद्धा रिपीट होऊ शकतात. ओके, नेक्स्ट आहे पहा परतचा आपल्याला काय विचारलेलं आहे, शेकडेवारी झालं. त्यानंतर दिशावरती प्रश्न आहे, इथं वाचन कौशल्य आपण याला म्हणू शकतो. सो वाचन कौशल्यावरती प्रश्न दिसतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे शेकडेवारीवरती, सॉरी येस, शेकडेवारीवरती आणि वेन डायग्राम आपल्याला काढून इथं सोडवायचा आहे हा प्रश्न. सो टक्केवारी इथे दिलेली आहे, सो वेन डायग्राम इथे सुटतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा, त्यानंतरचा हा जो प्रश्न आहे ABCDEF, तर हा आपल्याला सिटिंग अरेंजमेंटमधलाच प्रश्न दिसतोय. सो इथे तो सुटलाय. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे 91 क्रमांकाचा, तो अक्षरमालेवरती आहे. सो 91 अल्फाबेट अक्षरमाला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न जो आहे तर हा सुद्धा आपण पाय डायग्रामने किंवा सोडवू शकतो. तर याला आपण वेन डायग्राम म्हणा किंवा कूट प्रश्नामध्ये तुम्ही त्याला कन्सिडर करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे गहाळपद, मिसिंग टर्म रिपीटेड. त्यानंतर परत शब्दसंकेतन, त्यानंतर रेल्वे, लॉजिकवर सुटणारा प्रश्न आहे किंवा आपण रेल्वेमध्ये कन्सिडर करा. त्यानंतर अतिशय बेसिक असा सरासरीचा प्रश्न, सोपे प्रश्न असतात मॅथ्सचे, म्हणून रिझनिंगपेक्षा मॅथ्सला आधी भर द्यायचा, आधी मॅथ्स सॉल्व्ह करून घ्यायचं, कारण आपलं पक्कं पण असतं आणि मार्क कन्फर्म होतात आणि ते शेवटी देतात, ते रिझनिंग आधी देतात आणि मॅथ्स शेवटी देतात. त्यामुळे आधी मॅथ्स करायचं, नंतर रिझनिंग करायचं, त्याच्या आधी आपलं सगळं GS आटपून घ्यायचं बरं.
मॅथ्स शेवटी करायचा विषय आहे. जरी मॅथ्सचे टीचर असतील ना तरी ते तुम्हाला हेच सांगतील की गणित आधी घेऊ नका, आधी GS complete करा, येत नसेल तर मग इकडे या, पण आधी GSवरती जायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला रेल्वेवरती परत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न नफा तोटावरती, त्यानंतर काळकाम वेग आणि काळकाम वेग. सो दोन टाईपचे प्रश्न आहेत एकाच टॉपिकवरती. सो रिझनिंगच्या सोबत आता मॅथ्सचे कोणते कोणते टॉपिक इंट्रोड्यूस होत आहे, हे सगळे टॉपिक आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, हॉट टॉपिक असं आपण त्याला म्हणूया. सो खूप महत्त्वाचे हे टॉपिक आहेत. आणि आता आपला लास्टचा पेपर आहे आपला 2023चा. तुम्ही पहा याच्यामध्ये 20 प्रश्न आहेत, पूर्णच्या पूर्ण मॅथ्सचा खेळ होता, त्यामुळे 23मध्येही हा ट्रेंड नक्कीच फॉलो होणार. MPSC at least 1-2 वर्ष तरी एक ट्रेंड ठेवतं. जर हा ट्रेंड फॉलो केला तर 20 प्रश्न आपण कन्सिडर केले तर तुम्ही विचार करा 20 प्रश्नांचे 20 मार्क म्हणजे किती सारा पेपर त्या मॅथ्सच्या भरोशावर आहे. सो मॅथ अजिबात स्किप करू नका. एक वेळ जेवण स्किप करा, झोपणं स्किप करा, काही स्किप करा, पण मॅथ स्किप करू नका. किती मस्त पेपर आहे पहा. वर्तुळावरती पहिलाच प्रश्न, खरेदी विक्रीवरती दुसरा प्रश्न, सोपे सोपे प्रश्न आहेत, लवकर सुटतात, काही कठीण नाही आहे. त्यानंतर समीकरण आहे, काय म्हणता येईल, दशांश पूर्णांकावरती रिलेटेड. त्यानंतर इथे जो प्रश्न आहे वयवारीवरती प्रश्न आहे, त्यानंतर व्याज, त्यानंतर परत शेकडेवारीवरती प्रश्न, त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे शेकडेवारीवरचाच परत. सो 1 2 3 प्रश्न आपल्याला एकसारखे दिसतात, व्याज, शेकडेवारी, टक्केवारी, याला ॲक्च्युअल नाव तुम्हाला द्यायचे ते देऊ शकता तुम्ही. प्रश्न तुम्ही स्वतः पाहणं अपेक्षित आहे. त्यानंतर परत समीकरण आहे आपलं दशांश चिन्हावालं, याच्यामध्ये बेसिक रूल जे आहेत मॅथ्सचे ते आपल्याला माहीत असणं अपेक्षित असतं. त्यानंतर सरासरीवरती प्रश्न, परत वर्तुळावरती प्रश्न. हा तर प्रश्न कुठून आणला होता काय माहीत, चेसचे पट विचारलेले होते तर हा प्रश्न आहे. म्हणजे अंडर the sky जे म्हणतात ना, काय विचारते अंडर the काय स्काय, सगळं तसं झालं हे. सो असेही प्रश्न येतात. आता याला काहीच इलाज नाही आहे, येत असेल तर येत असेल, नाही तर इथं काही लॉजिक लागत नाही. ओके, काय चेसचा आपण बॉक्स नाही काढून ठेवू शकत, ज्यानं पाहिलेलं असेल त्याला ते सोडवता येतं. त्यानंतर श्रेणी किंवा संख्यामालावरती प्रश्न. त्यानंतर हे जे प्रश्न आहे ते तर्क आणि अनुमानावरती आहे, वेन डायग्राम काढून आपण ते सोडवू शकतो, सो तो प्रश्न आहे. त्यानंतर आईचा आणि मुलीच्या वयाचा प्रश्न आहे, वयवारी. त्यानंतरचा प्रश्न आहे, तुम्हाला दिसलाय का हा? येस, वयवारी. सो वयवारीवरचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 95. येस, तर हा आहे पहा, येस, सिटिंग अरेंजमेंटचा प्रश्न. येस, सिटिंग अरेंजमेंटचा प्रश्न आहे, कॅलेंडर नाही आहे, कॅलेंडरचा खाली वयवारीच्या मध्ये इथे एक सिटिंग अरेंजमेंटचा प्रश्न आहे. असे टोटल ते 20 आहेत सिटिंग अरेंजमेंट.
सिटिंग अरेंजमेंटचा प्रश्न आहे हा. त्यानंतर हा इथे कॅलेंडरवरती प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा संख्यामाला, त्यानंतर वर्णमाला किंवा याला आपण शब्द संकेतन म्हणूया. त्यानंतर इकडचा जो प्रश्न आहे तो दिशावरती आहे आणि लास्टचा क्वेश्चन परत सोपा असा वेन डायग्रामवरती आहे. सो अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला दिसत आहेत. सो तुम्ही लक्षात घ्या, 2023च्या पेपरमध्ये असणारे जर सगळे टॉपिक तुम्ही केले आणि इकडे पहिला जो पेपर आहे आपला 17चा त्यामधले सगळे टॉपिक जरी केले तरी सगळं त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस होतं आहे. आणि तुम्ही पूर्णच्या पूर्ण 2017पासून किंवा त्याच्या आधीचेही तुम्ही सोडवले तर काहीच हरकत नाही, बेसिक बेसिक कंप्लीट होईल. पण ॲटलिस्ट 2017 टू 2023पर्यंत सगळेच्या सगळे मॅथ्सचे प्रश्न एकदा सोडवून घ्या. आधी जमत नसेल तर व्हिडिओ बघा, त्यानंतर सोडवून घ्या, त्याचा खूप जास्त फायदा होईल. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हो, आपल्या DREAM MPSC चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि जे जे विद्यार्थी तलाठीमध्ये प्रामाणिकपणे सिलेक्ट झालेले आहेत त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रामाणिकपणे हा शब्द खूप महत्त्वाचा होता, कारण याच्यामध्ये खूप घोटाळेसुद्धा झाले आहेत आणि खूप होतकरू विद्यार्थ्यांचं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. लवकरच आमच्या अभ्यासिकेच्या मार्फतसुद्धा आमच्या गावातील विद्यार्थ्यांचा सत्कार आहे, तर तो व्हिडिओ पाहायलासुद्धा विसरू नका. Thank you so much. तुम्हालासुद्धा तुमच्या पुढच्या यशासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.